काय सांगाल, कशा पद्धतीनं कारवाई सुरू आहे?
ड क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत असलेल्या वाकड येथील दत्त मंदिर रोडला रस्ता रुंदीकरणाची कारवाई चालू आहे. यामध्ये आपण जवळजवळ 60-70 अनधिकृत बांधकामं, त्यामध्ये पत्राशेड, काही पक्के बांधकामं आपण काढलेली येतात. सदरची जागा आपण फक्त आता सध्या अनधिकृत बांधकामं निष्कासित करून ती कारवाई करून जागा मोकळी करतोय. ही जागा सध्या जागा मालकांच्या ताब्यात राहील. ज्या वेळेला त्यांचे मोबदला वगैरे दिला जाईल त्यानंतर आपण तिथून पुढील विकास रस्ता रुंदीकरणाची कामं करणार आहोत. आज सलग 2 दिवस ही कारवाई चालू राहणार आहे.